पैठण तालुक्यातील नवगाव येथील विद्यार्थिनी कुमारी आर्या अनंत लाड हिने आयकॉन इंग्लिश स्कूल पैठण या शाळेतून परीक्षा देत तब्बल चौऱ्याण्णव टक्के गुण घेऊन घवघवीत यश मिळवलं आहे. नवगाव येथील त्र्यंबकेश्वर विद्यालयातून ज्ञानेश्वरी इंगळे या विद्यार्थिनीने एकोणनव्वद टक्के गुण मिळवत प्रथम येण्याचा बहुमान मिळवला आहे. त्यासोबतच त्र्यंबकेश्वर विद्यालयाचा एक्क्याऐंशी टक्के निकाल लागले असल्याची माहिती मुख्याध्यापक पवार सर यांनी दिली आहे. विद्यालयातून प्रथम क्रमांक ज्ञानेश्वरी इंगळे एकोणनव्वद टक्के, द्वितीय क्रमांक प्रगती अमोल साबळे पंच्याऐंशी पॉईंट ऐंशी, तृतीय क्रमांक शबनम नासिर पठाण ब्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के, चतुर्थ क्रमांकावर अत्तार सोफिया कय्यूम ब्याऐंशी पॉईंट साठ टक्के यांनी विशेष प्रावीण्य मिळवलं आहे. या दोन्ही विद्यार्थिनींचा हभप काकासाहेब महाराज इंगळे, हभप शशिकांत महाराज चौधरी, हभप रामदास महाराज चौधरी, पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, नवगाव नागरी बँकेचे व्हाईस चेअरमन भीमराव धनावडे, बंडू अण्णा लाड, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे मॅनेजर झारगड साहेब, डॉक्टर सुनील लाड, अनिल लाड, नवगावचे युवा नेते विलास राक्षे, शैलेश डोके, मुख्याध्यापक डी के पवार, शिक्षक समशेर पठाण, अशोक केदार, उदय परळकर, ज्ञानेश्वर डुकरे, मनोज रावस, दीपक गोरे, जयश्री काळे, इम्तियाज शेख, नझीर खान आदींनी त्यांचं अभिनंदन केलं. प्रतिनिधी विलास राक्षे, बुलंद आवाज, नवगाव.